नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीला ऑगस्ट महिना कसा आहे बघूयात. ऊर्जा वाढेल. नोकरीतील राजकारणापासून दूर राहा. शुभग्रहांची साथ मिळेल. तरुण वर्गांचे प्रश्न सुटतील. आमोशाला काळजी घ्या. कुटुंब करिअरमध्ये काही महत्त्वाचे क्षण असतील. संवादात स्पष्टता ठेवा. आणि 13 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट हे आर्थिकदृष्ट्या उत्तम ठरू शकतात. घरगुती आनंदाच्या क्षणात लाभ घ्या. मेहनत चालू ठेवा. नोकरी व्यवसायांना हा चांगला महिना आहे. दीर्घकालीन समस्या लक्षात ठेवा. खर्च कमी ठेवा. कुटुंबात सकारात्मक वातावरण राहणार आहे. लक्ष्मीची उपासना करा आणि चंदनाचा टीका कपाळाला लावायला विसरू नका.